शी संबंध आहे माझा. खूप लोक मी उभी आडवी पाहिलेले, DS Kulkarni सारखे डॉक्युमेंट मी करायचो. मला माहिती आहे की खर्च वाढला ना लोकांचा की तो कमी होत नाही. मुळात काय माहिती आहे का की आपण सांगतो की मातीतली माणसं आहे, सह्याद्रीतली माणसं आहेत, पण ती ज्याला सह्याद्रीत मिळतो आपण फार मरून जातो, खाली जमिनीत बुडून जातो, पण कधीही आपला खर्च कमी होत नाही. आपल्याला साधत साधं आयुष्य जगायला शिकलं पाहिजे. मी तुम्हाला काही नाही जमलं ना तर तुम्हाला सांगू, दोन माणसांचा तुम्ही अभ्यास करा, एक म्हणजे गौतम बुद्ध आणि महात्मा गांधी. आपल्याला असं वाटतं बरं का त्यांच्याकडे बघून की बाबा हे काय समाजमन शिकवणार किंवा हे काय शिकवणार, पण ही दोन लोक आहेत ना, म्हणजे गौतम बुद्धांकडून शिकण्यासारख्या गोष्टी खूप. एकतर त्यांनी ज्ञानप्राप्ती झाल्यानंतर, एक आहे ना 2 मिनिटं थोडासा अजून एक वेगळा विषय तुम्हाला सांगतो की ज्ञानप्राप्ती झाल्यानंतर त्यांनी वाराणसीला पहिलं प्रवचन दिलं ना, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितल्या त्या चार गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. चार गोष्टी सांगितल्या. पहिली गोष्ट सांगितली की दुःख आहे. काय आहे? दुःख आहे. आहे का नाही दुःख?
आहे.
प्रत्येकाला दुःख आहे. दुसरी गोष्ट सांगितली की दुःख निवारण्याचा मार्ग आहे. तिसरी गोष्ट सांगितली की तो मार्ग माझ्याकडे आहे. चौथी गोष्ट सांगितली, त्यात अष्टमार्ग आहेत की बाबा दुःख का होतं त्याची कारणं सांगितली. त्यात सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे, त्यांनी वापरलेला एक शब्द आहे क्षुधा, म्हणजे तृष्णा, म्हणजे हाव. दुःख काय आहे? दुःख काय आहे? कारण हाव आहे, बरोबर. महात्मा गांधींनी जी गोष्ट सांगितली ना ती सगळ्यात महत्त्वाची काय आहे की आपण बघा, ही जी काय मोठी मंडळी आहेत ना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असू देत, महात्मा फुले असू देत, सगळ्या लोकांचे चरितार्थ चालवण्याचे धंदे वेगळे आहेत. वल्लभभाई पटेल, नेहरू, दिग्गज लोक आहेत ना त्यावेळची, प्रचंड श्रीमंत लोक आहेत, खूप श्रीमंत लोक आहेत. महात्मा फुले पण खूप श्रीमंत आहेत, पण त्यांना समाज ओळखतो कशासाठी? त्यांनी समाजासाठी केलेल्या कामांमुळे, बरोबर. त्यांचा व्यवसाय पोटपाण्याचा धंदा फार वेगळा आहे. आपण समाजासाठी काय करतो, आपलं जीवित कार्य काय आहे हे ज्या व्यक्तीला सगळ्यात लवकर कळतं ना, बघा शिवाजी महाराजांना खूप लहानपणी कळलं, म्हणून ते 50 वर्ष पुढची जे काय त्यांचं 18,306 दिवसाचं आयुष्य आहे, खूप लवकर त्यांना कळलं आणि त्यांनी ती झेप घेतली आणि ते जीवित कार्यापर्यंत पोहोचू शकले. आपण आपल्या कायम लक्षात ठेवायचं की मी जन्माला आलो ते का आलो, काय जे काय काम असेल, प्रत्येकाचं एक काम आहे, प्रत्येकाचं क्षेत्र वेगळं आहे, प्रत्येकाचा साचा वेगळा आहे, बुद्धी वेगळी आहे, मुलांची पण तशीच आहे. तर ते का जन्माला आलो हे ओळखायचं आणि आपण त्या दिशेने प्रचंड वेगाने पावलं चालायचे. एखादा व्यक्ती नुसती संपत्ती कमवायला आला असेल त्याला कमवू देत ना, लक्षात आलं का? ते काय वाम नाहीच आहे, चुकीचं नाहीच आहे, त्याला ते कळू देत. श्रीमंत तुम्हाला व्हायचंय का? या व्याख्यानामध्ये मी सांगत असतो की श्रीमंती कशा कशात मोजतात.
पहिली तर आर्थिक श्रीमंतीचं सूत्र काय की तुम्ही म्हणजे श्रीमंत आहे असा बघून लोक कधी सांगतात की त्याचे कपडे चांगले आहेत, त्याच्या गळ्यामध्ये चैन आहे, सोनं आहे, घड्याळ चांगलं आहे, शूज बीज कपडे बिपडे चांगले आहेत, बरोबर ना? म्हणजे श्रीमंती. पण तुम्हाला सांगू का, ती श्रीमंती फार काळ राहत नाही. श्रीमंती काय राहती तर ती शरीराची राहते. म्हणून आपण शरीराच्या श्रीमंतीवरती पण काम केलं पाहिजे. पण शरीराच्या श्रीमंतीच्या पलीकडे जाऊन एक श्रीमंती असती, ती असती मनाची. मनाने श्रीमंत असलेला व्यक्ती हाच बघा, जी जी सगळी लोक बघा मोठी, त्यांनी मोठं काम करू शकले कारण ते मनाने श्रीमंत होते, स्ट्रॉंग होते. शिवाजी महाराजांनी एवढं मोठं काम करू शकले कारण का? कारण ते मनाने धडधाकट होते, एखादा निर्णय घेण्याला सक्षम होते, म्हणून ते करू शकले. म्हणून आपण आपल्या स्वतःला इन्व्हेस्टमेंट ना आपण काय करतो, भौतिक गोष्टींवर करतो. फ्लॅट, प्लॉट, लँड, जमिनी, दागदागिने, कपडे लत्ते. इन्व्हेस्टमेंट ही आजपासून सुरुवात केली पाहिजे आपण स्वतःवर करायची. म्हणजे काय, इन्व्हेस्टमेंट स्वतःवर कशी करू शकतो? तर आपल्या शरीरावर करा, आपल्या मनावर करा. आपण मनाने सक्षम पाहिजे का नाही? मग त्यासाठी चांगलं वाचा, चांगल्या लोकांचा सहयोग घ्या. अशा खूप प्रकारे आपण खरं सांगू शकतो. आता खूप बोलण्यासारखे आहे, खूप लोकांना बोलायचे. धन्यवाद, thank you.